नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आता आपण चाललोय एक रावण दहनाला, पण तो आगळा वेगळा रावण दहन असणार आहे, कारण की तुम्ही बघितलं नसेल असा कुठे रावण दहन आणि मी कुठेही कधी हा असा ऐकला नाही आहे. रावण दहन बरेच बरेच बघितले आपण, खूप मोठे मोठे असे हे ते वेगळे, बरोबर, पण हा रावण दहन काहीतरी वेगळा आहे आणि का वेगळा आहे ते तुम्हाला पुढे कळेलच आणि तोपर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा. आणि अजून एक, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप मनापासून शुभेच्छा. चला डायरेक्ट जाऊयात आपण आणि काय विशेष आहे ते बघू, जाणून घेऊयात. मित्रांनो मी आलो आता पार्किंगला, ठीक आहे. तर तुम्हाला म्हटलं जसं की म्हणलं होतं मी, एक आगळा वेगळा रावण दहन आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही अजून इथपर्यंत थांबलाय तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पण पुढे जाण्याआधी थांबा, तुम्हाला भेटवतो. बघा मित्रांनो, हे आपले चिल्लर पिल्लर गँग कुठे गेला?
Hi guys. Hi guys.
अरे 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 लाजतोय का इकडे? तो हा कुठे गेला? शंभू. हा एवढं का लाजतोय, एवढं का लाजतोय? मग एवढं लाजू नका बरं, ठीक आहे. आता मला एक सांगा, ठीक आहे, इकडे तू बनवलं ना? हा, मला पहिलं सांगायचं, नाही नाही, मला पहिलं सांगायचं की तू हा बनवला रावण, काय तुझा मग उद्दिष्ट काय होतं?
आम्ही बी. हा. आता ते आमच्या बाजूचे त्या घराचे त्यांनी बनवलेलं एक, पण त्यांचा फेल झाला म्हणून मी बनवला. माझं तो भारी झाला म्हणून आता आपण तुझं हे करणार आहे. त्या काका तुम्ही
ते सगळं झालं, पण रावण दहन असतो ना, तर रावण दहन का करतात ते सांग मला आधी.
माहित नाही सर.
का नाही माहिती? मग तू रावण का बनवला? हे कोणाला माहिती आहे का? अरे तुम्हाला माहित नाही. अरे कुठे गेले या?
आम्ही बी हेल्प केली.
ते इकडे इकडे बनवलं तू ना, मग रावण दहन का करतात? रावण जाळतात का सांग मला.
देव देव येतो म्हणून.
कोण रावण देव आहे का?
14 वर्षाच्या वनवासाच्या नंतर ते रामाने रावणला हे केलं, सीताला वाचवण्यासाठी.
हा, कोण कुठे गेलं नीट सांग.
राम सीताला वाचवण्यासाठी श्रीलंकेमध्ये गेलता, रावणच्या लंकेमध्ये.
हा
तिथं त्यांनी रामनी ते ह्याचा वध केला रावणचा.
हा, बरं रावण कोण होता?
रावण महादेवाचा मोठा भक्त होता.
हा
त्यांनी एक गाणं म्हणलंय, ते कुठलं मला माहित नाही.
बरं ठीक आहे, ते सगळं झालं, पण मारलं का मग?
लय मस्ती करायची. ते
<laughs> लय मस्ती करायचं. अजून
अजून तेवढंच माहिती एवढं.
बस अजून
हा, नाही, मला नाही माहिती.
बरं मला एक सांगा, रावण राक्षस होता का का देव होता?
कुणाची चप्पल उठून मारायची. राक्षस होता.
मग काय होता?
राक्षस आणि देव एकच होता मला.
राक्षस आणि देव.
हा, एकच होता.
अरे पण देवाला आपण जाळत नाही ना.
उद्या
माणूस होता, साधारण माणूस होता.
तो महादेवाचा बी भक्त होता आणि राक्षस बी होता.
कसं दोन्ही कसं काय असू शकतं? आपण देवाला जाळतो का? नाही, बरोबर.
देव येतो म्हणून जातो.
माहित नाही मला, तुम्ही सांगा.
ठीक आहे, मी सांगतो. ठीक आहे, राक्षस हा देव कुठं गेलो? हा, त्यांना विचारलं, रावण तुम्ही एवढा बनवलाय, पण तर नाही नाही थांब ना, म्हणलं रावण कोण होता ते तू सांगा, रावण दहन का करतात?
तिथं ठेवलं.
त्यांना माहित नाही अजून. रावण कोण होता? राक्षस. तू ऐका दे काय केलं तर आपली जी सीता माता होती, जी श्री रामांची बायको होती, बरोबर?
सीता माताला उचलून नेलत. हा.
ते 14 वर्षासाठी त्यांना याला पाठवलं होतं वनवास करायला, बरोबर?
वनवास.
तर मग वनवास करायच्या वेळेस त्यावेळेस रावणाने सीतेला पळवलं होतं, बरोबर?
पळवलं होतं. मग रामन
सीतेला पळवणं म्हणजे ही चूक झाली ना मोठी, बरोबर? आणि त्याची लंका म्हणजे खूप मोठी हे होती, खूप मोठं त्याचं पार कंट्री म्हणू शकतो आपलं, खूप श्रीमंत असं ते होतं आणि तिथला तो राजा होता.
तिला हा.
पण त्याच्या मनात ही कृती आली आणि त्यांनी ती केली रावणाने, आणि तो तिकडे घेऊन गेला. म्हणजे काय केलं? अपहरण, बरोबर? अपहरण करणं चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीचं.
हा, मग त्यामुळं रावणाला मरायला लागलं. आणि ह्या दिवशी राम आपले त्यांना जाळून त्यांना मारून तिकडं अयोध्येला परत आले होते.
वध केला. हा.
म्हणून मग ते एक आपलं असत्य आहे, त्याच्यावरती आपला सत्याचा विजय म्हणून अशा रावणाचं दहन करतात.
सत्य.
लक्षात आलं?
हा.
देव नाही येतो, कळलं? मग तो खूप मोठा होता ते वेगळी गोष्ट, पण सांगायचं एक उद्देश तुम्हाला ते, ओके, कळलं? बरं ठीक आहे, आता तू सांग की काय केलंय तू. मित्रांनो तुम्हाला दाखवतो बरं का त्यांनी काय केलंय.
मी पहिलं
त्यांनी आहे ना आपण खूप मोठे मोठे रावणाचे ना हे बघितले, रावणाचे ना खूप मोठे मोठे पुतळे बनवलेले आणि नंतर त्यांचं दहन केलेलं बघितलं, बरोबर? पण ह्या शंभूनी आहे ना रावणाचा एक छोटासा एकदम म्हणजे एवढा असू शकतो तेवढा, ठीक आहे, तेवढा त्यांनी रावण बनवलेला आहे, तो आपल्याला जाळायचा आहे, बरोबर? किती वेळ लागला बनवायला?
एक तास, एक दिवस, एक दिवस 2 तास.
तासभर. आणि ह्यांनी काय केलं माहिती का, आधी 8च नाही 7च तोंड बनवले ते, म्हणलं 7 नाही 10 बनव, बनवलं ना आता?
हा.
हा ठीक आहे, चला बघू आपण रावण. उत्साह बघा, उत्साह केवढा आहे. दिसला का रावण?
तिथं जाऊ, उजेड सोड.
आणि फायनली जी मी शंभूला म्हणलं होतं की ती चूक केलीच त्यांनी, मधलं तोंड आणि इकडं 5, इकडं 5 लावलेले आहेत.
हे
पण रावण बघा कसला भारी दिसतोय, पण काय करणार, जावं लागणार, कारण की असत्य त्यांनी कृतीच घाण केली होती म्हणून.
पडलं.
अरे बघा उत्साह केवढा आहे. पण आहे ना ह्या सगळ्या अशा गोष्टी सांगणं गरजेचं आहे लहान मुलांना आत्तापासूनच, नाही तर कोणी देव म्हणेल रावणाला, कोणी काय म्हणेल, भले त्यांना थोडं पुढे जाऊन कळेल, पण त्याच्या आधी आपण सांगणं, आपल्या घरातनं सांगणं गरजेचं आहे की रावण कोण होता, रावणाचं दहन का करतात, दसरा म्हणजे काय.
हमें पेपर.
काय काय केले रे?
हा.
ए, काय काय केलंय?
खालून पहिलं पाऊस टाकला, पाऊस लावला आणि इथून वरतून एक लावलाय.
हा.
खालून लावले की म्हणजे हे जळत जाईल, पण खालून एक जण लावणार आणि वरतून एक जण लावणार.
हा.
वरचं झाले की मग ते भारी दिसल. आणि खालून एक लागलं की, खालून लागले की हे सगळं जळायला लागल.
हा, भारी दिसल. <laughs>
मग त्यासाठी खालून लावलं आणि हे माळसाठी, हे माळसाठी, हा हा, माळसाठी भुरचक्रीचं हे लावलंय आणि म्हणजे खालून जळेल की हे बी जळेल, बाहेर दिसल त्यामुळं.
पण तू 11 तोंड केलेस, लक्षात ठेव. नेक्स्ट टाइम 10 करायची. हा. हा हा.
आणि थोडी थोडी हे बारूद टाकली ते त्याच्यावर.
हा हा. जय श्रीराम. पण कसं वाटलं रावण दहन आपल्या छोट्या मुलांनी जे बनवलं होतं ते नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला आपला हा छोटासा रावण जे दहन केलं आपण ते तुम्हाला आवडलं असेल. आणि नक्की आवडलं असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्याला आता 6000 सबस्क्राईबला फक्त 600 सबस्क्रायबर राहिलेले, म्हणजे 1 लाखाचा टप्पा अजून दूर आहे खूप. पण I hope लवकर लवकर होईल ते पण, कारण की सध्या खूप कामं धंदे, कारण की टाईमच मिळत नाही मित्रांनो. सिरियसली म्हणजे नाही सांगू शकत तुम्हाला काय काय चाललं आहे पूर्ण. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही ते चालू असतं. सो आपल्या पण आयुष्यात चालू आहे बऱ्याच गोष्टी, बरेच गडबडी, ठीक आहे. सो नाही सांगू शकत त्या गोष्टी, समजून घ्या. आणि I hope मी तुम्हाला असंच एंटरटेनमेंट करत राहील. असो, तुम्ही जे लाईक करता, कमेंट करता, त्याने जरा थोडंसं बरं वाटतं. सो प्लीज थोडं कमेंट करून पण जात जावा, वाईट साईड तरी करत जावा, पण करत जावा रे. लाईक नाही केलं चालेल, डिसलाईक तरी करून जात जावा, बाकी काय नाही. ठीक आहे. असो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. आणि I hope लवकरच येईल पुढचा ब्लॉग पण. I hope.